व्ही नेकची सुंदर डिझाईन बनवण्यासाठी आपण गळा रुंदी अधिक अर्धा इंच असं मेजरमेंट घेऊन 9 इंचाचा गळ्यावरती मार्किंग केलेला आहे. गळा रुंदी अधिक अर्धा इंच आणि गळा खोली 9 इंच आपण घेतलेला आहे. 9 इंचाच्या मार्किंगच्या इथं 1 इंच आपण स्पेस दिलेली आहे, जेणेकरून आपल्याला व्ही नेकचा आकार आणि गोटापट्टी लेस त्याच्यावरती आपल्याला करता येईल. ह्यासाठी आपण पहिला अस्तरवरती मार्किंग करून घेतलं. हे मार्किंग आपण दोन्ही साईडला पेस्ट केलेलं आहे. पेस्ट केलेला अस्तर कापडच्या उलट्या बाजूला आपण ठेवून घेतलेला आहे. मेन फॅब्रिकवरती आपण हा अटॅच करून घेतला, जेणेकरून स्टिचिंगला आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. लक्षात ठेवायचं आहे, अस्तर आपल्याला मेन फॅब्रिकच्या उलट्या बाजूला ठेवायचं. ह्याचे कोपरे खूप चांगल्या पद्धतीनं शिवायचे, जेणेकरून व्ही नेक बनवताना कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. एजेस पाव इंचाचं अंतर ठेवून आपण कट करून घेतल्या. मधला जो 1 इंचाचा स्पेस आहे तो पण कट करून घेतला. नंतर आपण बॉटम पट्टी 11 इंचाची घेतलेली आहे. त्याच्यासाठी लागणारं कापड आपण 11.5 इंचाचं घेतलेलं आहे. अर्धा इंच आपण कापड एक्स्ट्रा घेतलं उंचीला. त्याची रुंदी आपण 2.25 इंचाची ठेवली आहे, कारण आपला बुकरम जो असणार आहे बॉटम पट्टी ही 1 इंच रुंदीला आहे. मेन फॅब्रिकवरती सेंटरला आपण बॉटम पट्टी ठेवून त्याच्या कडेला आपण काय केलेलं आहे, मार्जिन धरून टीप मारून घेतो आहोत, जेणेकरून बॉटम पट्टी कापडामधून हलणार नाही. अशा पद्धतीच्या आपण 11 इंच लांब, 11.5 इंच लांबीला आणि 1 इंच 1.75 इंच रुंदीला फॅब्रिकमध्ये 1 इंच बॉटम पट्टी अटॅच करून घेतलेली आहे. त्याची कडेची एज बघा आपण न हलवता टीप मारून घेतली. आता या घेतलेल्या पट्टीवरती याच पद्धतीने आपण दुसरी पण तयार करून घेणार आहोत. त्याच्या कडेच्या बाजूला जे पाव इंच आपण शिवलेलं होतं त्यावरती त्रिकोणी लेस किंवा त्रिकोणी समोसा लेस आपण उलट्या बाजूला लावणार आहोत, जेणेकरून त्याचे त्रिकोणी शेप जे आहेत बंद बाजूच्या घडीच्या बाजूला दिसतील. या पद्धतीनं हे आपण अटॅच करून घेतो आहोत. आणि हे लक्षात ठेवायचं आहे की त्याची जास्त एज बाहेर यायला नको, अगदी कडेबरोबर पण लावायचं नाही आहे. एक दाबाचं अंतर ठेवून आपण ही लेस काय केलेली आहे या पट्टीला अटॅच करून घेतलेली आहे. ही या पद्धतीने दिसेल.
अशा आपण बोथ the साईडसाठी दोन पट्ट्या तयार करून घेतल्या. आता ह्या ठेवायच्या कशा, तर पहिली पट्टी जी आहे ती आपल्या राईट साईडला मॅनेज करून बघायची, ती बरोबर येते. अशा दोन्हीकडे आपण ठेवणार आहोत. पण हे ठेवताना सरळ न ठेवता त्या उलट्या ठेवायच्यात, म्हणजेच ज्या बाजूला लेस लावलेली आहे ती बाजू सरळ कापडावरती आपल्याला काय करायची आहे, शिवून घ्यायची आहे. आणि जे आपण एक दाबाचं अंतर ठेवून शिवलं होतं त्याच्यावरतीच आपल्याला पुन्हा काय करायचं आहे, स्टिच करून घ्यायचं आहे. आणि जिथे आपल्या व्ही नेकचा खालचा शेप जिथे आला होता बरोबर तिथेच आपल्याला मशीन थांबवायचं आहे. दोन्ही पण हा लेस आपण लावून घेतल्यानंतर त्याच्या कडेला आपण थोडासा क्रॉस कट करणार आहोत, जेणेकरून आपली व्ही नेकची पट्टी आतमध्ये चांगल्या पद्धतीने मॅनेज होऊन जाईल. या पद्धतीने आपल्याला ते आतमध्ये घालायचं आहे कापड, ते मॅनेज करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यावरती हा भाग जो आहे आपण दाबटीपचं अंतर देऊन शिवून घेणार आहोत. शिवताना एक दाबाचं अंतर मॅनेज करताना ही शिलाई आपल्या लेसवरती जाणार नाही ह्याची काळजी करायची आहे. व्ही नेक जिथं येतोय तिथं बरोबर बॉक्स आपल्याला काय करायचं आहे, सुई आत घालून तो मॅनेज करून घ्यायचा. पहिला अस्तरच्या खाली पहिला तो चौकोन ओढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले कॉर्नर वर खाली होणार नाहीत, व्ही शेप बरोबर प्रॉपर दिसेल आणि कॉर्नरचा पीस जो आहे सरळ येईल. याच्यात एक इम्पॉर्टंट आहे की आपल्याला कोणताही गळा ओढायचा नाही आहे डाव्या बाजूला. जर आपण डाव्या बाजूला ओढत असेल तर आपला गळा पसरण्याची शक्यता जास्त असते. तर या पद्धतीने आपला व्ही नेक तयार झालेला.
गळा आता तुम्ही बघितलात, तर जर तो तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट करा आणि अशाच सुंदर आणि वेगवेगळ्या गळ्यांसाठी आपल्या चॅनेलला फॉलो करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की नेक्स्ट गळा तुम्हाला कसा हवा आहे. तर स्टे ट्यून, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Welcome MIT.